झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलवरील उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. पुढील विधानसभा आणि लोकसभेच्या निकाल घोषित होणार. उस्मानाबाद धाराशिवच्या पिंपरी येथील नियोजित निवडणूक भवनातून चार मजली उभे राहणार. निवडणूक विभागाच्या पाच एकर मालकीच्या जागेत निवडणूक भवन उभारणार. संपूर्ण आराखडा झाला तयार. धुळे सोलापूर महामार्गावरील उस्मानाबाद धाराशिव परिसरातील सर्व्हिस रोड बनण्यास होतोय दिरंगाई, तेही काम होते निकृष्ट दर्जाचे. महामार्ग अधिकारी यांनी कमिशन न खाता लक्ष देण्याची कारवाईची गरज. सार्वजनिक बांधकाम विभागाने काही दिवसापूर्वी काढलेले आयुर्वेदिक कॉलेज ते तेरणा कॉलेज महाविद्यालय परिसरातील अतिक्रमण परत आले आपापल्या जागेवर. बस स्थानकासमोर परत वाढली वाहतुकीची कोंडी. कोण खातंय चिरीमिरी, चौकशी होण्याची गरज. हरिकल्याण येलगट्टे व श्रीमती वसुधा फड यांच्या कारकिर्दीमधील झालेल्या भ्रष्टाचाराची पोलखोल उघडण्यासाठी झाली समिती गठीत. पाय किती खोलात हे होणार आता उघड. प्रहार संघटनेच्या वतीने सर्किट हाऊस हिंगोली येथील महामार्गावर शेतकरी व अपंगाच्या विविध मागण्यासाठी धुळे सोलापूर महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. सोशल मीडियावर धुमाकूळ घालणाऱ्या व्यावसायिक भरभराट करणाऱ्या भाग्यश्री हॉटेलचे मालक यांचे अपहरण करून मारहाण व जखमी अवस्थेत दिले फेकून. त्यांना जखमी अवस्थेत रुग्णालयात केले दाखल, उपचार झाले सुरू. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास हे शासनाचे उद्दिष्ट असून आधुनिकतेचा समन्वय व गुणवत्तेचा समन्वय साधला जावा, असे मत शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी दिले. शिक्षण विभागाला निर्देश. मुंबई हैदराबाद महामार्गावर तलमोड शिवारात अपघात होऊन एक जण झाला ठार असून वाहन चालक झाला फरार झाला. उमरगा पोलिसात गुन्हा दाखल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक ठिकाणी राज्यभरात पीडित दीन दयाळ उपाध्याय रोजगार मेळावे घेण्यात आले. याचा लाभ घेण्यासाठी सत्तावन्न हजार युवकांनी नोंदणी केली, तर सत्तावीस हजार युवकांना नोकऱ्या मिळाल्याचा दावा सरकारतर्फे करण्यात आला आहे. जे एन यू जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज संरक्षण व सामाजिक विशेष अध्ययन केंद्र याची पायाभरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आली. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या ब्लॉगला फॉलो करायला विसरू नका.